Good morning. सकाळचे चार वाजता आहेत आणि एवढ्या थंडीत मी इथे बाहेर आहे, कारण आज आपण जाणार आहोत भन्नाट ट्रेकवर, तो म्हणजे आहे प्रचितगड. शुभप्रभात. सकाळचे साडेसात वाजता, अगदी प्रसन्न वातावरण आहे. आपला प्रचितगडचा ट्रेक आता सुरू झाला आहे. किल्ल्यावर पोचायला चार तास लागतात. हो, आता आपल्याला किती वेळ लागतोय मागे बघू शकता. इकडे धुक्यात पूर्ण किल्ला हरवलेला आहे, सध्या तरी अजून दिसत नाही किल्ला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा खूप साऱ्या मजेदार गोष्टी आपण या vlog मध्ये बघणार आहोत. प्रसन्न वाटतंय. आजूबाजूला पक्ष्यांचे आवाज आहेत, रातकिड्यांचा आवाज आहे. ॲक्च्युली आपण सगळ्यांनी अनुभव घेतला पाहिजे एकदा तरी. असे जे ट्रेक्स आहेत ते करायला हवेत. निसर्गाच्या सानिध्यात येऊन खूप छान वाटतंय. आपण हा एक्सपिरियन्स नक्कीच घेतला पाहिजे. अर्धा तास आपण चालत आल्यानंतर हा आपला ओढा लागतो. असा मागे ओढा आहे. ह्या ओढ्याला मागे टाकत आपल्याला ह्या ह्या रस्त्याने सरळ पुढे जायचं आहे. सो चला, आता खूप चढ लागला आहे, खडी चढण सुरू झाली आहे. मगाशी प्लॅटो होता, पण आता वर बघाल तर अजून चढण वाढत चाललेली आहे. नुसता घाम. आपल्या स्टॅमिनाची प्रचिती घेणारा हा प्रचितगड.
घनदाट जंगल सुरू झालेलं आहे. आता आपला जो प्लॅटूचा भाग होता तो संपला आहे. आता थोडं बरं वाटतंय, सावली आली आहे, थोडासा गारवासुद्धा आहे आणि सतत तो एका पक्षाचा आवाज येतोय, कानावर पडतोय, मस्त वाटतंय. आणि सावली आल्यामुळे अजून बरं वाटतंय. चढाई करून आल्यानंतर हा आपल्या इथे टप्पा लागतो, इथे आपण सगळे व्यवस्थित बसू शकतो. बऱ्यापैकी प्लॅटो आहे आणि इथून पुढे परत नंतर खडी चढाई सुरू होणार आहे. सो इथे आपण रेस्ट घेऊ शकतो. सर, कसं वाटतंय तुम्हाला?
छान छान. दमण्यातही आनंद असतो तो पटलाय. तुमचं सर्वांचं गायडन्स आहे, हेल्प आहे, त्यामुळे पुढे अजून चॅलेंजिंग दिसतंय, पण त्याची भीती नाही, उलट मजा येते, एन्जॉईंग.
हो हो नक्कीच. ते सरांचा कॉन्फिडन्स बघून आपण सगळेच प्रेरित होतोय आणि ते सगळे आता थोडासा रेस्ट घेत आहेत.
छान.
अजून आपल्याला हे एवढं जायचं आहे. आपण हा लास्ट चढण चढलो की आपण एक शेवटची शेवटची शिडी लागेल आणि शेवटची शिडी झाली मग डायरेक्ट किल्ल्याचा महादरवाजा लागेल. आता फक्त ही लास्ट चढण आहे, थोडीशी चढण आहे इकडे.
थोडासा तो रॉक पॅच आपण कव्हर करून आलो की आपल्याला तळात खोदलेल्या पायऱ्या लागतात आणि समोर दिसतो तो किल्ल्याचा महादरवाजा. सध्या तरी पूर्णपणे पडलेल्या अवस्थेत आहे, पण त्याच्या कमानीचे खांब आणि बाजूचा एक बुरुज आपल्याला व्यवस्थित दिसतोय. आपण दरवाजातून आत आलो, आपल्याला हे एक पाण्याचं टाकं लागतं. हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, पूर्णपणे शेवाळ साठलेलं आहे इथे. वरती अजून तीन टाकी आहेत पाण्याची, ते बघूया. त्यातलं पाणी पिण्यायोग्य आहे. आता आपण गडभ्रमंतीला इकडनं सुरुवात करूया.
सगळ्या आजीचा सगळा वास त्याचाच.
पाण्याच्या टाक्याच्या इथनं आलो. इथं आपल्याला मागे भैरी भवानीचं मंदिर आहे आणि किल्ले ह्या मंदिराच्या आवारात टोटल सहा तोफा आहेत.
गडमाथ्यावर आपल्याला काही पुरातन तोफा, भैरी भवानी मातेचं मंदिर, कातळात खोदलेली पाण्याची टाकी व पिण्याच्या पाण्याची टाकी बघायला मिळतात.
खांब टाकं अशी किल्ल्यावर इथे एक आहे, ते एक पुढे एक आहे. त्यातलं पाणी दाखवतो. अगदी नितळ आणि स्वच्छ पाणी आहे आणि एवढं गार आहे की ते अक्षरशः फ्रीजच्या पाण्याला लाजवेल एवढं गार आहे. आता आपण तिथलं पाणी बघूया. अगदी क्लिअर पाणी आहे, अगदी पाणी क्लिअर आहे. आणि हे पाण्यातले खांब, ह्याला खांब टाका असं म्हटलं जातं. अगदी स्वच्छ पाणी आहे. आपली नावं सुद्धा लिहिली तिथे. अशी घाण करू नका किल्ल्यावर गेल्यावर. पाणी अतिशय क्लिअर. किल्ल्याचा उपयोग जो कोकणपट्टा होता त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याचा उपयोग केला जायचा. इथे आपल्या धान्याचं कोठार दिसतंय. किल्ल्यावर अशा कुठल्या जास्त वा वास्तू दिसतच नाही. ही एकमेव वास्तू आहे, त्याच्या भिंती आपल्याला दिसत आहेत आणि त्यासुद्धा पडायला आल्यात. जर शासनाने लक्ष दिलं नाही तर उद्याच्या पिढीला आपल्याला ह्या भिंतीसुद्धा बघायला मिळणार नाही.
किल्ल्याचा इतिहास पाहता किल्ला आदिलशाही सरदार सुर्वे यांच्या आधिपत्याखाली होता. सन सोळाशे एकसष्ट साली छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रचितगडावर स्वारी केली व हा किल्ला स्वराज्यात दाखल केला.
तर मित्रांनो, आमचा प्रचितगड पूर्णपणे बघून झाला आहे. मस्त आहे किल्ला, थोडीशी नासधूस झाले आणि तीन हजार फूट वर आल्यानंतर जो सुख मिळतं आहे ते आम्हाला सुख मिळालेलं आहे. आम्ही जो हा ट्रेक केला तो जिद्दी माउंटनिंग ही जी Ratnagiri तली Trekking ची संस्था आहे त्याच्या थ्रू केला. त्यांच्या अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज निघतात, त्यांचे डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तर आपला आपण व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत बाय बाय.